नमस्कार मित्रांनो, मी आपले Awaaz पंचावन्न News या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहोत की सध्या महाराष्ट्र राज्यासह सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदांच्या व तालुका पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेतच. तरी या निवडणुकीसाठी दिनांक सात दोन दोन हजार सव्वीस रोजी मतदान होणार असून दिनांक नऊ दोन दोन हजार सव्वीस रोजी या निवडणुकीचे निकालही लागणार आहेतच. तरी आपण सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील अडुसष्ट जिल्हा परिषद गटांचा व एकशे छत्तीस तालुका पंचायत समितीच्या गणांची जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती काय आहे ते पाहून त्याबाबतचे आपण जिल्ह्यातील गण व गटांचे अंदाजित ओपिनियन पोल सर्वे देण्याचा प्रयत्न करणार आहोतच. त्यामुळे मी दिलेले ओपिनियन पोल सर्वे हे काही खोटेही व काही खरेही ठरू शकतात, याची आपण नोंद घ्यावी. तरी मित्रांनो, अकरा तालुक्याचे सविस्तर ओपिनियन पोल सर्वेची माहिती सांगण्यास फारच वेळ जाईल, त्यामुळे मी या जिल्ह्याचे दोन व्हिडिओ म्हणजेच दोन ओपिनियन पोल सर्वे करणार आहोत. तरी आता साधारण सांगोला, पंढरपूर, माढा, बार्शी, माळशिरस, करमाळा या सहा तालुक्यांचे ओपिनियन पोल सर्वे सांगणार आहोत. त्यामुळे मी लवकरच लवकर ओपिनियन पोल सर्वे सांगण्याचा प्रयत्न करणार आहोतच. तरी पण या चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे ही विनंती मी आपल्याला करीत आहोत. तसेच थोडक्यात मी असे सांगतो की तसे पाहिले तर सोलापूर जिल्हा हा पहिल्यापासून पुरोगामी विचारसरणीचाच आहे. तसेच नुकत्याच दोन हजार चोवीस विधानसभा व दोन हजार चोवीस लोकसभेला या जिल्ह्यातील अकरा तालुक्यात मिळून एक महाविकास आघाडीला अकरा लाख सत्त्याण्णव हजार सहाशे त्र्याहत्तर इतकी मते सर्व जिल्ह्यात मिळून पडलेले आहेत. त्याची टक्केवारी शेहेचाळीस पॉईंट पंचेचाळीस आहे. तसेच महायुतीला म्हणजेच भाजप व त्यांच्या मित्रपक्षाला मिळून नऊ लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे पंचवीस मते म्हणजेच चाळीस पॉईंट एकोणसाठ टक्के मते पडलेले आहेत. तसेच हे दोन्ही पक्ष सोडून इतर पक्षांना तीन लाख चोवीस हजार सहाशे सत्तावन्न मते म्हणजेच बारा पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मते पडलेले आहेत. यामुळे ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत सरळ सरळ भाजप त्यांचे विरुद्ध सर्व आघाडीतील पक्ष मिळून लढत असल्याचे चित्र आहे. तसेच ही निवडणूक अतिशय घासूनच होणार आहे असे चित्र आहेच, कारण प्रत्येक तालुक्यातील सर्वच आमदारांनी त्यांच्या सोयीप्रमाणे सर्वच पक्षांची तिकिटे वाटप केलेले दिसत आहे. असो, तरी आपण ओपिनियन पोल सर्वेला सुरुवात करूयात की पहिल्यांदा आपण सांगोला तालुक्याचा विचार करू. या तालुक्यात जिल्हा परिषदेच्या सात जागा व पंचायत समितीच्या चौदा जागा आहेत. शेतकरी कामगार पक्षांचे आमदार आबासाहेब देशमुख व दीपक आबा साळुंके पाटील यांची युती आहे, तरी विरोधात भाजप व शिंदे सेनेची युती आहे. तरी या तालुक्यातील सात गटांची परिस्थिती काय आहे ती पाहूया की एक पहिला जिल्हा परिषदेचा गट महूद गट, एखतपूर गट, जवळा गट, कोळा गट व घेरडी गट या पाच जिल्हा परिषद गटामध्ये शेतकरी कामगार पक्ष व दीपक आबा साळुंके पाटील यांची युती जिंकेल अशा आम्हास वाटते आहे. तसेच कडलास, चोपडी हे दोन जिल्हा परिषदेचे गट शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटात जातील असे आम्हास वाटते आहे. तसेच महूद, चिकमहूद, एखतपूर, वाकीशिवणी, जवळा, वाडेगाव, अजनाळे, राजुरी, कोळा, हातीद, सोनद या अकरा पंचायत समितीच्या जागेवर शेतकरी कामगार पक्ष व दीपक आबा साळुंके यांचे वर्चस्व राहील असे वाटते आहे व कडलास ही जागा ठाकरे शिवसेनेला जाईल असे वाटते आहे. तसेच चोपडे व घेरडी या दोन जागा शरदचंद्रजी पवार या पक्षाला जातील असे एकंदरीत वाटते आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी व शिंदे शिवसेना यांना या तालुक्यात चांगलाच प्रभाव होत असल्याचे आमचे सर्वे सांगत आहेत व शेतकरी कामगार पक्ष व दीपक आबा साळुंके यांची युतीला चांगल्या प्रमाणात यश आलेले दिसत आहे. असो, आता आपण पंढरपूर तालुक्याचा विचार करूयात की या तालुक्यामध्ये आठ जिल्हा परिषदेचे गट असून सोळा पंचायत समितीच्या जागा आहेत. तरी या तालुक्यात माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माढ्याचे आमदार अभिजित पाटील व भगीरथ भालके यांची युती आहे. त्यांच्या या युतीने या तालुक्यात भरपूर यश मिळवलेले दिसत आहे. त्यामुळे भाजपचा सुपडासाफ झाल्याचे चित्र या पंढरपूर तालुक्यामध्ये दिसत आहे. तरी तरी एक करकंब, भोसे, रोपळे, वाखरी, भाळवणी या पाच गटावर अभिजित पाटील, भगीरथ भालके, धैर्यशील मोहिते पाटील यांचे वर्चस्व राहील. तसेच टाकळी व कासेगाव या दोन गटावर भारतीय जनता पार्टी जिंकेल असाच आमचा प्राथमिक अंदाज आहे. तसेच करकंब, उमरे, भोसे, गुरसाळे, रोपळे, वाखरी, पटवर्धन, कुरवली, पळशी, कासेगाव व सरकोली अभिजित पाटील व भालके व धैर्यशील मोहिते पाटील यांचे वर्चस्व राहील असे आम्हास वाटते आहे. तसेच सुस्ते हा गण शरद पवार गटाकडे जाईल. तसेच गोपाळपूर हा गण शिंदे शिवसेनेकडे जाईल. तसेच पुळूज व भाळवणी हे दोन गट ठाकरे सेनेकडे जातील व टाकळी व खर्डे हे दोन गट भारतीय जनता पार्टीकडे जातील. त्यामुळे पंढरपूर तालुक्यावर अभिजित पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, भगीरथ भालके यांचे पूर्ण वर्चस्व राहील अशा मला वाटत आहे. त्यामुळे पंढरपूरमध्ये भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव होत असल्याचे आम्हास निदर्शनाला येत आहे. तसेच माढा तालुक्याचा विचार केला असता माढा तालुका या तालुक्यात जिल्हा परिषदेचे सात गट आहेत. तसेच पंचायत समितीच्या चौदा जागा आहेत. या तालुक्यात भाजपसाठी माजी आमदार बबनराव शिंदे तसेच त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांच्या गटाच्या बरोबरच तालुक्यातील मान्य शिवाजीराव सावंत सर व दादासाहेब साठे, करमाळा तालुक्यातील माजी आमदार मान्य संजय मामा शिंदे साहेब यांचे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या तर्फे काही जागा लढवलेल्या आहेत. या चार गटाने मिळून भाजपसाठी व राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी निवडणूक लढविले असून या तालुक्यातील विरोधी म्हणून धैर्यशील मोहिते पाटील व अभिजित पाटील यांचे पक्षांचा धोवा त्यांनी उडवलेला आहे असे आमच्या निदर्शनाला व आमचा ओपिनियन पोल सर्वे सांगत आहे. त्यानुसार भोसरे गट व कुर्डू गट हे दोन जिल्हा परिषदेचे गट संजय मामा शिंदे यांचे राष्ट्रवादी पक्षाकडे जातील अशी शक्यता आहे. तसेच मानेगाव, उपळाई बुद्रुक, टेंभुर्णी, बेंबळे, मोडनिंब हे पाच गट भारतीय जनता पार्टी व त्यांचे मित्रपक्ष हे जिंकतील असेच आम्हाला वाटते आहे. तसेच भोसरे पंचायत समिती गण, रुपळे पंचायत समिती गण या दोन गटावर मान्य संजय मामा शिंदे यांचे राष्ट्रवादीचे वर्चस्व राहील असे आम्हाला वाटते आहे. तसेच मानेगाव, उपळाई बुद्रुक, भूताष्टे, कुर्डू, अकोले खुर्द, रांजणी, बेंबळे, पिंपळनेर, मोडनिंब, लवळ असे या दहा पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व राहील. तसेच भूताष्टे ही जागा भाजप पुरस्कृत असल्यामुळे तीही भारतीय जनता पार्टी जिंकेल. तसेच दारबळ शिरणा येथील एक गणातील पंचायत समितीची जागा मात्र याबद्दल आम्हास काहीच अभ्यास करता येत नाही, त्यामुळे या जागेचा निकाल निकालांती समजेल असे आम्ही आपल्याला सुचवू शकत आहे. तसेच टेंभुर्णी गणातील फक्त एकच जागा धैर्यशील मोहिते पाटील व अभिजित पाटील जिंकतील. त्यामुळे माढा तालुक्यात या महाविकास आघाडीचा म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील, अभिजित पाटील यांचा सुपडा साफ झालेला दिसेल असेच आमचा ओपिनियन पोल सर्वे सांगत आहे.
तसेच आता आपण बार्शी तालुक्यातील सात जिल्हा परिषद गट व पंचायत समितीच्या बारा जागा आहेत. तरी या ठिकाणी भाजपचे माजी आमदार राजेंद्र राऊत व बार्शीचे सध्याचे आमदार दिलीप सोपल साहेब यांच्यात खरे लढत असून सोपल यांनी तीन पक्षांचे नेतृत्व केलेले आहे व त्यांनी तशा जागा वाटून घेतलेल्या आहे असे दिसत आहेच. त्यामुळे उपळाई ठोंगे, पांगरी, उपळे दुमाला, मालवंडी हे चार गट भारतीय जनता पार्टी जिंकेल असेच खात्रीने वाटते आहे व पानगाव हा गट शिंदे शिवसेनेकडे जाईल व शेळगाव हा गट अजित पवार गटाकडे जाईल अशा मास वाटते आहे. तसेच उपळाई ठोंगे, आगळगाव, कारी, गौडगाव, पानगाव, मालवंडी, सासुरे, शेळगाव आर या आठ पंचायत समितीच्या जागेवर भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व राहील असा आमचा ओपिनियन पोल सर्वे आहे. तसेच पांगरी व मानेगाव हे दोन गट राष्ट्रवादीकडे जातील व उपळे दुमाला, बावी हे दोन गट शिंदे शिवसेनेकडे जातील. अशा तऱ्हेने या निवडणुकीत आमदार दिलीपराव सोपल यांचा पंचायत समितीत पराभव अटळ असल्याचे चित्र असून तिथे भाजपचे पुन्हा एकदा कमळच फुलेल असे सध्या तरी चित्र आहे. तसेच आता आपण माळशिरस तालुक्याचा विचार करूयात की या माळशिरस तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषदेचे गट असून पंचायत समितीच्या अठरा जागा आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात लढत होत असून धैर्यशील मोहिते पाटलांनीही काही जागा शिंदे शिवसेना व राष्ट्रवादी या पक्षाला दिलेल्या आहेतच. तरी माळीनगर, बोरगाव, वेळापूर, पिलीव, दहेगाव या पाच ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या तुतारीचा विजय होईल, पण दहेगाव हा गट अतिशय घासून होईल व निमगाव गटात शिंदे शिवसेनेचा विजय होईल असे वाटते आहे. तसेच मांडवे व फोंडशिरस व संग्रामनगर या तीन ठिकाणच्या जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय होईल अशा आम्हास वाटते आहे, असा आमचा ओपिनियन पोल सर्वे आहे. तसेच फोंडशिरस, मेडद, बोरगाव, गुरसाळे, माळीनगर, जांभूळ, वेळापूर, यशवंतनगर, पिलीव, तांदुळवाडी, लवंग अशा अकरा पंचायत समितीच्या गटामध्ये राष्ट्रवादी शरद पवार यांच्या तुतारी या पक्षाचा विजय होईल व गोरडवाडी पंचायत समिती ही शिंदे शिवसेनेकडे जाईल. तसेच निमगाव हा पंचायत समितीचा गण ठाकरे शिवसेनेकडे जाईल अशा आम्हास वाटते आहे.
तसेच दहेगाव, मांडवे, कन्हेर, भांबुर्डी, संग्रामनगर या पाच पंचायत समितीच्या जागेवर भारतीय जनता पार्टीचा विजय होईल. त्यामुळे माळशिरस पंचायत समितीवर शरद पवार पक्षांच्या गटांचा म्हणजेच धैर्यशील मोहिते पाटील गटाचीच सत्ता येईल व त्यांचेच या माळशिरस तालुक्यावर वर्चस्व राहील असे आम्हास वाटते आहे. तसेच आपण करमाळा तालुक्याचा विचार करूयात की या करमाळा तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषदेच्या गटांच्या जागा आहेत, तसेच बारा पंचायत समितीच्या जागा आहेत. तर या तालुक्यात भारतीय जनता पार्टीच्या रश्मी बागेल तसेच माजी आमदार संजय मामा शिंदे व जयवंतराव जगताप यांची युती आहे. तसेच सध्याचे नारायण पाटील हे स्वतंत्रपणे त्यांच्या आघाडीवर लढत आहेत. तसेच शरद पवार पक्षांचे म्हणून धैर्यशील मोहिते पाटील हे काही जागा लढवित आहेत. तरी देखील खालीलप्रमाणे या करमाळा तालुक्यातील ओपिनियन पोल सर्वे असा आहे की पांडे वीट या दोन जिल्हा परिषद गटावर रश्मी बागल यांचे वर्चस्व राहील. तसेच वांगी, केम या दोन गटावर नारायण पाटील गटाचे वर्चस्व राहील. मात्र कोर्टी, चिकलठाण या दोन गटात नारायण पाटील व संजय मामा शिंदे यांच्यात काठीची लढत हो होईल असेच वाटते आहे. कारण एक दोन ठिकाणी शिंदे शिवसेनेमुळे संजय मामाच्या जागा जिंकण्यासाठी काही अडचणी आलेल्या दिसत आहेत. तरी किंचितसे पारडे जड हे नारायण पाटील यांचेच दिसत आहे. मात्र दोन गटाबद्दल तसे काहीच खात्रीने सांगता येत नाही. इतकी तुल्यबळ लढत या दोन गटामध्ये होईल असेच आम्हाला वाटते आहे. तसेच केत्तूर, उमरड, वांगी, जेऊर, कोर्टी, साडे या पंचायत समितीच्या ठिकाणी नारायण पाटील हे जिंकतील असेच आम्हाला वाटते आहे. तसेच केम या ठिकाणी शरद पवार पक्ष जिंकेल असे वाटते आहे. तसेच हिसरे या गणामध्ये शिंदे शिवसेनेचा विजय होईल असे वाटते आहे. तसेच पांडे, रावगाव, वीट या पंचायत समितीच्या तीन ठिकाणी रश्मी बागेल युतीचा विजय होईल असे वाटते आहे. तसेच हिसरे या ठिकाणी शिंदे शिवसेनेचा विजय होईल असे वाटते आहे. एकंदरीत पाहता आमदार नारायण पाटील यांची पंचायत समिती सत्ता येण्यासाठी मान्य शरद पवार पक्षांची व त्या गटाची तसेच शिंदे शिवसेनेची मदत घ्यावी लागेल असेच एकंदरीत वाटते आहे. तरी वरीलप्रमाणे सहा तालुक्याचे ओपिनियन पोल सर्वे दिलेले आहेतच. तरी व्हिडिओ व ओपिनियन पोल सर्वे आवडल्यास या व्हिडिओस लाईक करावे, शेअर करावे व या चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे. असो, पुन्हा भेटूयात पुढील पार्ट दोन ओपिनियन पोल सर्वेसाठी. तोपर्यंत धन्यवाद. नमस्ते.